ए पोरा, ए पोरा, ए पोरा,
काय बाबा, काय लावलंय सकाळ सकाळ? झोपू द्या की.
अरे कवर झोपतो, किती वेळ झालाय?
काय झालं, काय काम आहे?
रानातले काम पडल्यात, जा तेवढे काम कर रानातली.
माणसं लावा की मग आबा.
अरे बाबा डोळा तर उघडतो अगोदर.
जोड पण येणार होतं, काय झालं त्याचं?
अरे बाबा तू दुपारपर्यंत काम कर, ते नवरा बायको जोडपं येत आहे ना तोपर्यंत तू काम कर ना.
जातो पण ती जोड पाहिल्यावर जात नसतो तुम्ही.
हो ठीक आहे बाबा, आजच्या दुपारपर्यंत जा बाबा. हा जा जा जा, दुपारपर्यंत जा बाबा, तेवढं घे काम करू ना. चल जा.
ही होय वा हो ना, ही चेअरमन साहेबाचं घर कुठे आहे हो नेमकं?
चेअरमन मीच आहे.
तुम्ही होय? अहो मग केव्हा सांगायचं तुम्ही म्हणून.
<laughs> मीच कॉल केला रात्री.
होय तुम्ही केलता होय?
हा नामदेव आहे काय?
हा नामदेव होय, नामदेव.
अरे बर बर बर, दुपारी येणार होतो ना?
हा दुपारी दुपारी येणार होतो, पण ती जरा गाडी भेटली, आलो सकाळी. काय करायचंय?
बर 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 बर, चला मग आपलं तुम्हाला माझा रूम धावतो.
बर बर बस, चल ग बस.
हो चला चला, ठीक आहे.
पण साहेब तुमचं कसं आभार मानू मला तेच समजा ना हो. एवढं मोठं घर राहाय दिलं, शेतात काम दिलं मला, अजून काय पाहिजे या गरीबाला?
अरे नामदेव, ह्यात आभार मानायचं काय कारण आहे? मला बी कामाची गरज होती ना, म्हणून तुला रात्री जोडपं पाहिजे म्हणून फोन केलता ना, मग तू वेळेत आला, यात काही शंका नाही. आता तुला मी माझं घर धावतो राहायसाठी.
होय ग, मालक किती चांगलं आहे ना ग, आपल्या राहायला एवढं चांगलं घर दिलंय.
काय? हो की, राहायला घर दिलं, काम दिलं, आणखी काय पाहिजे आपल्याला?
काय अगं ते पण आहे. बरं मी काय म्हणतो, ही लई घाण दिसते, थोडंसं आवरून घेऊ.
काय?
चल साफसफाई कर, म्हणजे कसं कामाला लागायचं उद्या आपल्या.
हो.
आज काय दिलं आवरून घ्यायचं, चल लवकर.
चला.
हा
कवाचा गेलाय बाई हा माणूस, कधी यायचं काय माहिती. घरात पाणी नाही प्यायला, जाऊन बघते तरी.
हो, तिथं मोटर आहे, तिथं झाडाखाली स्टार्टर आहे, तिथून चालू करायची.
होय होय, आता झालं की माहिती. ते काय झालं माहित नव्हतं म्हणून तुम्हाला विचारलं हो म्या.
आणि पाईपलाईन आहे सगळीकडे, सगळीकडे पाणी जाते.
आणि ते आपल्या गायांच्या गोट्याला
तिथं बी जातंय पाणी, हौदात पाईपलाईन केलेली, सगळीकडे जातंय, सगळीकडे.
सगळीकडे जातोय ना? बर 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 बर, चालतंय मग. अरे कुठे निघाली?
अहो, कुठं निघाली म्हणजे काय? तुम्ही कवाचा गेला आहे का तुमचा तपास? घरात पाणी नाही प्यायला, मग चालले पाणी भरायला.
अरे गेलतो खालच्या रानात मोटर चालू करायला, केली चालू, दे आणतो भरून.
धरा हांडा, आणा पाणी भरून, मी तोपर्यंत गुरांना पाणी दाखवते.
बरोबर, एक काम काय, चिडत जाऊ नको, मी जातो, आलो तर होतो पुढं, आलोच मी.
बरं लवकर या बरं का.
हा आलोच.
हे यार नामदेव, एवढ्या गडबडीत कुठं चाललाय?
अहो ते घागर आणायची प्यायला, पाणी संपलंय ना प्यायचं, मग चाललोय आणायला आपलं.
अरे मग तू कशाला निघाला? बायकोला पाठवून द्यायचं पाण्याला.
अहो ती अजून बायकोला माहित नाही ना हो, नवीन आहे, शेतात कुठं काय बी असू शकतं, त्यामुळं माझं मीच आणतो जाऊन आपलं. तिला एकदा माहित झालं की टेन्शन नाही ना.
बरे बघ, काय लागलं तर मागून घेत जा आणि काय अडचण असेल फोन करायचा.
होय होय,
हा <laughs> बर बर बर.
हा
आणि ते रानातले काम सगळे उरकून घ्या.
हो घेतो घेतो घेतो, काय टेन्शन.
हो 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 चालतं.
जाऊ का मग?
हो हो.
अरे गाण्या, काय फोन नाही काय नाही, कारण लय टेन्शन मध्ये बसलाय.
अरे तुला करणारच होतो फोन मी, आता तर बसलोय बघ निवांत.
खरं का? पण किती फोन केला का एक फोन उचलला नाही.
अरे खरंच आताच बसलोय, एवढ्यातच बसलोय निवांत.
बरं बरं, एक विचारायचं होतं तुला.
विचार की मग.
रानात कोण पाखरू आलंय काय?
कुठं कोण आहे मला नाही गड्या माहिती.
काय बोल, तुला तुला माहित नसतं का?
अरे नाही, खरंच नाही माहिती.
अरे आता गोराच्या गोट्यात जाताना बघितलं मी तिला.
अरे ती वय, ती काल आबानी जोडपं आणले रानात कामासाठी.
असं जोड पय होय ती.
हा जोडपं आहे.
अरे गाण्या, काय पाखरू दिसतंय का ते नातखोळा.
अरे नादखुळा म्हणजे नेमकं कसलं दिसतंय?
अरे का मला वाटलं पाहुणीच आहे तुझी ती.
खरं काय लागा, येऊ काय मग जाऊन तिकडून?
अरे का बघेल ना का अजून तू?
नाही लागा, मी गेलोच नाही तिकडं अजून. मग चांगल्या कामाला उशीर कशाला, चल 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 जाऊ दे मला.
चालतंय चालतंय, ये मग काय.
हो नामदेवराव, काय चाललंय, झालं का नाही काम?
काम होय होत आहे की, चालूच आहे आपलं, थोडं थोडं करत असतो आपलं.
बरोबर, काम चालू द्या. पण मी काय म्हणतो ऐकलं का, आपली गोठ्यातली गाय आहे ना, या 2-3 दिवसात यायला लागली, तर त्याच्यावर लक्ष राहू द्या.
हा काय? हा होय होय
हो बर बर नामदेवराव, मग चालू द्या काम, मी येतो वरच्या पट्टीत बघून काय ते.
हो.
वा, काय पाखरं आलंय ते पण माझ्याच रानात. चला ओळख तरी करून घेऊ.
कोण तुम्ही आणि कोण पाहिजे तुम्हाला?
मला वय नामदेव कुठे गेलाय? मी चेअरमनचा मुलगा.
असं होय, तुम्ही चेअरमन साहेबांचं पोरगा आहे वय. अहो मला वाटलं दुसरंच कोणतरी आहे.
अहो माझ्याशिवाय इथं कोणच येत नाही. तुम्ही का घाबरता एवढं? हे सगळं आपलंच आहे.
हा आता माहीत झालं, आता कशाला भेऊ.
तसं बी काय वाटलं तर आहेच की आम्ही, आता कशाला भेताय?
बरं बरं बसा तुम्ही, चहा करते तुम्हाला. या या बसा इथं खाटावर, मी आले चहा घेऊन.
आबाचा फोन. हा आबा बोला की.
अरे गाण्या, ते लिंबोणी भिजवायला आले, ते लिंबोणी ते त्या भिजवून घ्या तेवढी,
बर बर, घेतो घेतो.
आणि नामदेवला घ्या बरोबर.
हो चालतंय चालतंय.
हा घ्या चहा. अहो काय झालं, चहा घ्या.
काय नाही, ते आपलं असंच.
ते एक विचारायचं होतं
विचारा का बिंदास.
म्हणलं, तुमचं नाव काय, म्हणजे मला पण माहीत असावं ना म्हणून विचारलं.
माझं नाव आहे, माझं नाव गणेश. आणि तुमचं?
माझं नाव राणी.
लईच मस्त नाव आहे गड्या, राणी.
तुझं पण नाव भारी आहे की.
हा, ते आमच्या आबाला गणेश नाव आवडतं, त्यामुळे त्यांनी ठेवलं. बरं ते नामदेव आला नाही अजून कुठं?
येतीलच की ते.
कुठं गेलाय पण? ते लिंबूनीला ट्रिप हातरून घ्यायचंय.
बघू, येतो मग परत टाइम भेटला की.
या की, तुमचंच आहे सगळं.
बर, जातो मग. अय नामदेवराव, काय तू इथं काय करतोय?
तुम्ही होय? काय नाही, आपलं ती गुरांना गावात काढतोय.
ना ना, ते गावात बिवात राहू दे, चल तिकडे ट्रिप हातरायचं.
ड्रीप. अहो मी काय म्हणतोय, तुम्ही हो की पुढं, मी 10-5 मिनिटात आलोच मागणं.
अरे बाबा, त्या आबाचा फोन आलता, ती अर्जंट आहे, आधी ती हातरून घेऊ.
अहो पण ही गुराला वैर नाही की खायला मग ती.
नको नको, ती राहू दे, ती परत बघ, आधी चल ती ट्रिप हातरून घ्यायची.
बरं असं म्हणताय का? बरं चला येऊ मग काढून. काय काय तुमचं म्हणणं आहे? ए अगं काय गं?
अहो काय म्हणजे सडा मारते. अहो सगळा धुराडा घरात येत होता.
बरं बरं, ती महाराज जाऊ चला, मला जेवा दे, चल भूक लागली.
अहो ऐका ना, कुठे गेले होते तुम्ही?
का काय करायचं?
अहो तो चेअरमन साहेबाचं पोरगा आलं होतं का नाही तुम्हाला हुडकीत?
अगं ती हा आला होता खाली, ड्रीप हातरत होतो मी, तिकडं आला होता खाली. काय म्हणला?
काय नाही, काय एवढं अर्जंट काम होतं तुमचं?
काय नाही का, ती ड्रीप हातरलं ना खाली, त्याच्यामुळे आला असेल इथं, मी टाकलं हातरून. बरं चल, ती जाऊ दे, माकीचं बरू दे, तू जेवायची आधी चल.
बरं चला.
काय चाललंय मग राणी मॅडम?
काय चालणार आहे तेव्हा, सरपण मोडते.
गॅस नाही होय सरपण मोडताय असं?
आता गॅस असतं तर कशाला मी सरपण मोडलं असतं, नाहीये म्हणून तर मोडते.
असं वय, मग बंगल्यावरचा एखादा गॅस घेऊन या.
खरंच होय, गॅस आणून दिला तर लय बरं होईल बरं का. तसं पण मला सरपण तोडायला लय त्रास होतो बघा.
असं वय, मला बघवत नाही हो तुमच्या नाजूक हाताने सरपण मोडताय ती.
होय का?
तुम्ही आमच्यासाठी लय खास आहे, कारण आमच्या शेतात तुम्ही काम करताय हो, त्यामुळे तुमची काळजी तर घेतलीच पाहिजे.
बरं बरं, एवढं सरपण द्या की उचलून.
देतो की मग, त्यात काय एवढं.
तेवढं.
अरे जोडपं मिळण्यापासून आपलं चांगलं पिकं यायला लागलं, चांगलं नाही तर आपलं काहीच खरं नव्हतं भाऊ. लय भारी कामं करतात.
का चेअरमन साहेब, काय चेक करता एवढं?
हॅलो, काय नाही नंतर चांगलं कामं चालल्यात.
आता चालल्यात, काय करणार, तुम्ही आम्हाला ठेवलं म्हणलं आम्हाला काम करायच लागणार.
बरं बरं बरं, चांगलं आहे चांगलं आहे, छान छान, चांगलं व्यवस्थित आहे बाबा, तुमच्यावर खुश.
चेअरमन साहेब, थोडं एक काम होतं तुमच्याकडं. थोडं पैसे लागायचं होतं, ती किराणा आणायचा आहे ना गावातनं, संपलाय किराणा सगळा.
<laughs> अरे मग असं घाबरत घाबरत का बोलतो? तुला काय पाहिजे किराणा तर घेऊन ये ना, माझं नाव सांग दुकानात कुठल्या बी जा, माझं नाव सांग चेअरमन साहेबांनी पाठवलंय म्हणून.
होय होय, लय धन्यवाद बरं का चेअरमन साहेब, कारण आता लयच गरज होती अहो मला.
हो हो चालतंय चालतंय चालतंय, जा कोणत्या दुकानात.
बरं जातो मी, येतो मग घेऊन. हा हा
हो हो ये ये ये, हो चल ये, काय पाहिजे घेऊन.
काय मग गण्या, काय म्हणतंय रानातलं पाखरू?
काय म्हणताय माझी?
काय म्हणतंय म्हणजे काय आम्हाला माहितीच नाही काय.
दिसायला मस्त आहे बर का, पण नाहीला का मिळ लागला अजून.
अरे विचार की मग, तुझ्यात कामाला आली ती, ते तुला होईच म्हणणार.
बर बघू, पण आता नको, पुन्हा कधी तर बघू.
बघू आता, मी तर सांगायचं तेवढं सांगितलंय तुला, आता तुझी मर्जी काय करायचं.
बर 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 बघू चल.
चालतं, येऊ का मग?
होय का?
काय हो?
तुला करमत आहे का ह्या गावात?
नाही कर मला काय झालं तवा, एवढा मोठा नवरा आहे की माझ्यासोबत.
होय का, म्हणजे तुला करमत आहे म्हणायचं.
अहो लय करमत आहे आणि लय मस्त पण वाटतंय बघा.
अरे वा, म्हणजे माझ्या बायकोला करमत आहे, मला ह्याचीच भीती होती बघ, तुला करमत आहे का नाही म्हणून.
अहो तुम्ही असल्यावर कुठं बी करमल की मला, त्यात काय तवा.
बर बर बर, मी आहेच की तुझ्यासोबत, तू कशाला लोड घेते. बरं एक काम कर, त्या खालच्या रानात जा आणि केळीला पाणी सोडून ये, नाहीतर केळी जळून जाईन, ते आपल्याला बोंबलन ते.
बरं मी येते केळीला पाणी सोडून, तुम्ही काढा तोपर्यंत गवत.
हा हा चालू माझं, तू जा, हे पटकन या बरं का, पण बस नको तिकडं.
हा हो हो.
हा.
बाई, एक पण पिकलेले केळ घाव ना मला खायला.
ओ राणे मॅडम, असं एक एकटं नका फिरत जाऊ, धरलं कुणी म्हणजे?
आता मला कोण धरणार तेव्हा? मी तर आपली कामवाली आहे.
अहो एवढं देखणं रूप बघून कुणी पण येडं होईल.
एवढे देखणी आहे वय मी? उगाच मला नका हरभरा झाडावर चढू.
आता त्याच्यात झाडावर चढवायचं काय, जे आहे ते बोलतोय.
खरं वय, एवढी देखणी मी? ते पण मला आजच समजलं. तू म्हणतोय मी एवढी देखणी आहे, मग काय बरं माझ्यात एवढं देखणं?
काय म्हणजे काय ते केस, काय ते चालणं.
ए सर बाबा, जाऊ दे मला.
आज जाऊ नाही देणार का? माझ्या प्रश्नाचं उत्तर हवंय मला.
कसल्या प्रश्नाचं?
हेच की तुम्हाला लय आवडती, लग्न करशील का माझ्यासोबत?
रस्ता सोड माझा, नाही तर चेअरमॅनला जाऊन तुझं नाव सांगल.
तर मित्रांनो, गण्या हा चेअरमनचा लाडका पोरगा, त्याच्यामुळे तो लाडात कुणाला काय बोल सांगता येत नाही. तर मित्रांनो, ह्या कथेमध्ये असंच झालेलं आहे. गण्याने थेट राणीला प्रपोज केलंय. प्रपोज केलं खरं, पण ते राणीला आवडलं नाही का आवडलं आता हे तर पुढच्या एपिसोडमध्ये बघायला मिळेलच. पण तोपर्यंत राणीच्या मनामध्ये आता गण्याबद्दल काय शंका असेल की त्याला ती बोलणार का नाही, हे अनेक प्रश्न तुमच्याही मनामध्ये असतील आणि माझ्याही आहेत. तर मित्रांनो, पुढच्या एपिसोडमध्ये हे सगळं संपूर्ण बघायला तर मिळणारच आहे. तोपर्यंत थोडंसं थांबा, थोडंसं वेटिंग करा आणि भेटूच पुढच्या एपिसोडमध्ये, बघूया काय होतंय अजून.